पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्याच्या राजकारणात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्तानं मोठी राजकीय स्थित्यंतरे घडत असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे प्रदेश युवक अध्यक्ष समाधान काळे आणि त्यांच्या पत्नी मोनिका काळे यांनी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांतराव परिचारक, माढा तालुक्यातील भाजपचे नेते रणजित शिंदे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. गुरुवार दिनांक बावीस जानेवारी रोजी आयोजित या पक्षप्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं पंढरपूर तालुक्याच्या राजकारणात एका नव्या समीकरणाचा उदय झाला असून या पक्षप्रवेश विठ्ठल परिवारातील एका गटाचे नेते कल्याणराव काळे, युवराज पाटील हेही उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे.
आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अगदी तरुण तडफदार सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ग्रामविकास खात्याचे मंत्री आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब यांचं मी अगदी मनापासून सहर्ष स्वागत वाडीकुरोली या मतदारसंघामध्ये मी स्वागत करतो. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार सन्माननीय प्रशांतराव परिचारक साहेब, दुसरे आपल्या सर्वांचे तरुण सहकारी रणजित भैया शिंदेजी, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन श्रीयुत भरतनाना कोळेकर, आमचे दुसरे सहकारी आदरणीय युवराजदादा पाटील आणि उपस्थित स्टेजवरील सर्व पांडुरंग परिवार, सर्व सहकार शिरोमणी, सर्व पदाधिकारी, वाडीकुरोली येथील सर्व ग्रामस्थ, सर्व आजूबाजू गावातून आलेले सर्व बंधू भगिनी आणि तरुण युवक मित्रांनो, आज खऱ्या अर्थानं त्या पक्ष प्रवेश असल्यामुळे मला जास्त जाहीररित्या भाषण करता येत नाही, पण मी एवढंच आदरणीय मंत्री महोदयांना एवढंच सांगू इच्छितोय की सोलापूर जिल्ह्यामध्ये, पंढरपूर तालुक्यामध्ये जेवढ्या आपल्या जागा आहेत तेवढ्या सगळ्या जागा निवडून आणायची जबाबदारी आम्ही सर्वजण मिळून आणि इथं आलेले सर्व मतदार बंधू मिळून आम्ही सर्व मिळून निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही सर्वजण मिळून घेतो. गेल्या चार दिवसापासून आठ दिवसापासून बराच उहापोह झाला. आम्ही महायुतीमध्ये सामील व्हायचं म्हणलं होतं, पण अचानक काय घडलं आणि दोन दोन पक्षाचे मालक एखादा माणूस होऊन बसतोय आणि म्हणून हे हा आणि म्हणून ही निवडणूक एक वेगळ्या वळणावर येऊन ठेपलेली आहे. आणि आता खऱ्या अर्थानं जे दोन दोन पक्षाचे मालक होऊन आतापर्यंत जे मतदारांना फसवलं, साखर कारखान्याच्या सभासदांना फसवलं आणि आतापर्यंत सर्व तालुक्यातील नेते मंडळीला, जिल्ह्यातील नेते मंडळीला फसवलं आणि आता राज्यातल्या नेते मंडळीला फसवण्यासाठी ती प्रयत्न करून पाहतेत. अशा माणसाला खऱ्या अर्थानं आपल्याला जागा दाखवून द्यायची असेल तर आजचा हा महत्वाचा पक्षप्रवेश आपल्या सगळ्या उमेदवारांना आणि हा महत्वाचा पक्षप्रवेश आहे. त्याच्यामुळे साहेब तुम्ही स्वतः इथं उपस्थित राहिलाय त्याबद्दल मी अगदी मनापासून, मी जरी अजितदादा राष्ट्रवादी गटाचा जरी असलो तरी आता ह्यावेळेस आम्ही खऱ्या अर्थानं महायुतीच्या माध्यमातून जागा मागणी केली होती, पण आयत्या टायमाला काय घडलं काय माहित नाही आणि दुसराच मालक होतोय. फक्त मला एवढं करायचं आहे, जनता वाऱ्यावर सोडून द्यायची नाही, कारण हे जे उमेदवार आहेत ते सगळे उमेदवार निवडून आणूनच त्यांना जागा दाखवण्याची जबाबदारी आम्हाला त्या निमित्तानं पार पाडायची आहे. एवढीच विनंती या निमित्तानं करतो. आपण आलात त्याबद्दल अगदी मनापासून आपलं प्रशांतराव परिचारक साहेब, रणजित सिंह भैया, युवराज दादा यांचं अगदी मनापासून मी स्वागत करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद साहेब. यानंतर मान्यवरांच्या शुभ हस्ते पक्षप्रवेशाचा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होईल.